बघा, एका पिशवीमध्ये 8 लाल, 7 निळे व 6 हिरवे चेंडू आहेत. त्यापैकी कोणताही एक चेंडू बाहेर काढला असता तो चेंडू लाल किंवा हिरवा नसण्याची संभाव्यता. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. पिशवीमध्ये लक्ष द्या. पिशवीमध्ये 8 लाल, 7 निळे तर 6 हिरवे चेंडू आहेत. या चेंडूची सगळी बेरीज करा. 8 आणि 7 15 आणि 6 21 चेंडू. यामधला कोणताही एक चेंडू बाहेर काढला असता तो चेंडू लाल किंवा हिरवा, लाल किंवा हिरवा नसण्याची संभाव्यता म्हणजे चेंडू निळा असण्याची संभाव्यता असा उलट अर्थ किती हा प्रश्न विचारला. हे निळे 7 चेंडू अंशामध्ये छेदस्थानी एकूण चेंडूची संख्या 7 1 7 7 3 21 म्हणजे उत्तर 1/3 ही संभाव्यता. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, संभाव्यता ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.